मुंबई – अहमदाबाद बुलेट ट्रेनमुळे ध्वनी प्रदूषण होऊ नये यासाठी या मार्गावर ध्वनी अवरोधक बसवण्यात आले आहेत. या मार्गावरील पाचशे आठ किमी अंतरापैकी आतापर्यंत सत्याऐंशी पॉईंट पाच किमी परिसरात एक लाख पंच्याहत्तर हजार ध्वनी अवरोधक बसवण्यात आले आहेत. बुलेट ट्रेन खाडी भाग, डोंगराळ प्रदेश, नागरी वस्तीमधून जाणार आहेत. विशेषतः बुलेट ट्रेन नागरी भागातून जात असताना प्रचंड ध्वनी प्रदूषण होण्याची शक्यता आहे. बुलेट ट्रेन आणि रुळाच्या घर्षणामुळे होणाऱ्या कर्कश आवाजाने मानवी आरोग्यावर परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे बुलेट ट्रेन मार्गाच्या दोन्ही बाजूला ध्वनी अवरोधक बसवण्यात येणार आहेत. बुलेट ट्रेन प्रकल्पाचे गुजरातमध्ये सर्वाधिक वेगात काम झाले आहे. गुजरातमध्ये आतापर्यंत एक लाख पंच्याहत्तर हजाराहून अधिक ध्वनी अवरोधक बसवण्यात आले आहेत. एक किमी अंतरावरच्या व्हायाडक्टच्या दोन्ही बाजूला दोन हजार ध्वनी अवरोधक बसवण्यात आले आहेत. ध्वनी अवरोधक सुरत, आणंद आणि अहमदाबाद येथील कारखान्यात तयार करण्यात आले आहेत. रेल्वे पातळीपासून दोन मीटर उंच आणि एक मीटर रुंद कॉन्क्रीटच्या पॅनल स्वरूपात ते आहेत. प्रत्येक ध्वनी अवरोधक अंदाजे आठशे तीस आठशे चाळीस किलो वजनाचा आहे. ध्वनी अवरोधकामुळे ध्वनी प्रदूषण कमी होण्यास मदत होणार आहे, असे National High Speed Rail Corporation लिमिटेडकडून सांगण्यात आले आहे.